नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep_swadhyay या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक 7 खडक व खडकांचे प्रकार या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. यातील प्रश्न अ आहे, नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कोठून येते याविषयीची माहिती घ्या. आपण उत्तरामध्ये याची माहिती घेऊयात. नदीमध्ये पाणी सतत वाहत असते. या वाहत्या पाण्यामुळे नदीच्या काठी असणाऱ्या खडकांची झीज होते. कालांतराने हे खडक फुटतात, त्यांचा भुगा होतो, त्यापासून वाळू तयार होते. तसेच नदीला पूर आला की सर्व गाळ वाहून नेते, त्यामुळे नदीत फक्त वाळू राहते. प्रश्न ब, खालीलपैकी कोणकोणत्या वस्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केल्या आहेत? नंबर 1 आहे ताजमहल, 2 रायगड किल्ला, 3 लाल किल्ला, 4 वेरूळचे लेणे. याचे उत्तर आहे रायगड किल्ला. तुम्ही इथे पाहू शकता. तुमची सहल पण कधी गेली असेल रायगड किल्ल्याला. प्रश्न क, फरक नोंदवा. आपल्याला येथे फरक स्पष्ट करायचा आहे अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांचा. उत्तर पाहूयात आपण येथे. अग्निजन्य खडक शिलारस व लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात आणि स्तरित खडक हे नदी, हिमनदी व वारा या कारणांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयातून स्तरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक वजनाने जड असतात, स्तरित खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत आणि स्तरित खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. स्तरित खडक व रूपांतरित खडक यामधील आपण फरक स्पष्ट पाहूयात. स्तरित खडक नदी, हिमनदी, वारा या कारणांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयातून स्तरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक व स्तरित खडक यावर पडलेल्या दाबातून व उष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. स्तरित खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात आणि रूपांतरित खडक वजनाला जड असतात. वाळूच हा खडक, चुनखडक, प्रवाळ इतर स्तरीय खडक आहेत आणि रूपांतरित खडक नीस, अम्लीबोलाइट, संगमरवर, हिरा, स्वार्टझाईट, स्लेट हे रूपांतरित खडक आहेत.
नंबर 3 आहे अग्निजन्य खडक व रूपांतरित खडक. यातील फरक पाहूयात आपण. अग्निजन्य खडक शिलारस व लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात आणि रूपांतरित खडक अग्निजन्य खडक व स्तरित खडक यावर पडलेल्या दाबातून व उष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक हे प्राथमिक खडक असतात, रूपांतरित खडक वजनाला जड असतात. बेसाल्ट व ग्रेनाइट प्रमुख अग्निजन्य खडक आहेत. नीस, अम्लीय बोलाइट, संगमरवर, हिरा, स्वार्टझाईट, स्लेट हे रूपांतरित खडक आहेत. प्रश्न ड पाहूयात आपण. महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? नंबर 1 आहे मध्य महाराष्ट्र. मध्य महाराष्ट्रामध्ये बेसाल्ट खडक व ग्रॅनाइट खडक आढळतात. दक्षिण कोकण, याचे उत्तर आहे दक्षिण कोकणामध्ये ग्रॅनाइट खडक व जांभा खडक आढळतो. विदर्भ, विदर्भामध्ये ग्रॅनाइट खडक आढळतो. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, मस्त राहा आणि Dnyandeep Swadhyay या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला शैक्षणिक पुढील वाटचालीस गुड लक मित्रांनो.